होळी रे होळी पुरणाची पोळी, तूप पोळीवर चव जिभेवर. पुरणपोळी म्हटलं की एकदम कशी गुबगुबीत टम्म अशी फुगलेली, आतमधील सारण देखील काठापर्यंत पोचलेलं असावं आणि वरचं आवरण देखील अतिशय पातळ असायला हवं. पण बऱ्याचदा काय होतं, सारण काठापर्यंत पोचत नाही किंवा वरचं आवरण देखील जाड होतं, पोळी लाटतानाच फाटते किंवा आतमधील सारण देखील कडेपर्यंत पोचत नाही. तर एकदम मऊसूत अशी तोंडात टाकताच विरघळणारी, अजिबात मैदा न वापरता गव्हाचं, डाळीचं आणि गुळाचं अगदी योग्य प्रमाण घेऊन इथं पुरणपोळी बनवणार आहोत, ज्यामुळं नवशिके देखील अगदी न चुकता आणि एकदम आत्मविश्वासाने अशी पोळी बनवू शकतील. तर त्यासाठी मी एक ग्लास भरून हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ घेतली आहे. वजनानुसार ही पाव किलो आहे आणि मेजरमेंटच्या कपनुसार पाहायला गेलो तर इथं मी मोजून दाखवते तर बरोबर सव्वा कप एवढी ही डाळ आहे. तुमच्याकडे जर मेजरमेंटचा कप नसेल तर तुम्ही एक ग्लास भरून डाळ घेतली तर ती बरोबर पाव किलो म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम एवढी होईल. तर डाळ आपण दोन ते तीन पाण्याने छान अशी चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. इथं आपण एक ग्लास भरून डाळ घेतली होती. ज्या ग्लासने डाळ घेतली होती त्याच ग्लासने आपल्याला इथं अडीच ग्लास एवढं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला येळवणीची आमटी बनवायची असेल तर हे प्रमाण अतिशय योग्य आहे, कारण पुरणपोळीसोबत कटाची म्हणजेच येळवणीची आमटी तर पाहिजेच. आपण मोजून घेतलेलं पाणी मी छान असं उकळवून घेतले. लक्षात ठेवा, एकदम उकळत्या पाण्यातच आपल्याला ही धुवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. अशा प्रकारे उकळत्या पाण्यामध्ये डाळ घातली तरच आपली डाळ आहे ती अतिशय मऊसूत अशी शिजते. आपल्या पुरणाला छान असा रंग यावा यासाठी मी यामध्ये पाव चमचा थोडी हळद देखील टाकून घेतली. आता इथे पहा, आपल्या डाळीला छान उकळी आली आहे आणि वरच्या बाजूला जो फेस आला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. इथे डाळ आणि हळद टाकल्यानंतर लगेचच झाकण न लावता वरचा येणारा फेस काढून टाकायचा आणि फेस कमी झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं तूप घालायचं आहे. इथं तुम्ही तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. डाळीवर येणारा फेस अशा प्रकारे काढून टाकल्यामुळे काही जणांना हरभऱ्याची डाळ खाल्ल्यामुळे जो पोटाचा त्रास होतो तो अजिबात होत नाही. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. इथे आपण अजिबात मैद्याचा वापर करणार नाही, त्यामुळं मी एका भांड्याला किंवा ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत त्याला सुती कापड बांधून घेतले आणि यावर आपल्याला आपलं गव्हाचं पीठ टाकायचं आहे, म्हणजेच आपल्याला हे पीठ वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे.
तर आपण एक ग्लास एवढी हरभऱ्याची डाळ किंवा चण्याची डाळ घेतली होती, त्यासाठी अडीच ग्लास आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे. पुरणपोळीसाठी डाळीच्या दुपटीने आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं असतं, पण आपण हे वस्त्रगाळ करतोय ज्यामध्ये चोथ्याचं प्रमाण थोडंसं जास्त निघतं, म्हणून इथं दोन ग्लासऐवजी मी अडीच ग्लास एवढं पीठ घेतलं. पिठामध्ये मीठ टाकून घेतले आणि आता ज्या ग्लासने आपण डाळ आणि पीठ मोजून घेतलं त्याच ग्लासने आपल्याला एक ग्लास एवढं पाणी वापरायचं आहे. तर पाण्यामध्ये मी पाव चमचा एवढी हळद टाकली आणि आता या पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एका वेळी सर्व पाणी न घालता लागेल तसं थोडंसं थोडंसं पाणी वापरून आपल्याला चपातीप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणपणे एक मिनिट ते दीड मिनिटांपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हळद आपण पिठामध्ये न टाकता पाण्यामध्ये टाकली, त्यामुळे त्याचे कण तळाशी शिल्लक राहिले. आता इथं मी एक सुती पांढरा कपडा घेतला आहे, कारण जर रंगीत कपडा वापरला तर त्या कपड्याचा रंग आपल्या गव्हाच्या पिठाला लागू शकतो. तर हा जो कपडा आहे यामध्ये आपण मळून घेतलेलं पीठ ठेवायचं आहे. त्याची एक पुरचुंडी बनवायची आणि एका बाउलमध्ये ठेवून त्यामध्ये आपल्याला ती पुरचुंडी पूर्णतः बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. तर पहा, इथं मी पाणी घातले आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवून साधारणपणे वीस मिनिटांसाठी आपलं हे पीठ भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत इथं आपला कुकर देखील डाळीचा झाला आहे. सहा ते सात शिट्ट्यांमध्ये आपली डाळ छान अशी मऊसूद शिजते. तर पहा, डाळ देखील मऊसूद शिजली आणि आपण येळवणीसाठी जास्तीचं पाणी घातलं होतं ते देखील शिल्लक राहिले. तर आता हे पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे. तर फक्त पाणी निथळून न घेता अशा प्रकारे जाळीवर ही डाळ घालायची, जेणेकरून यामधील सर्व जास्तीचं पाणी खाली निथळून येईल, म्हणजे आपलं पुरण देखील अजिबात पातळसर होणार नाही. इथं मला थोडीशी आमटी बनवायची होती, त्यासाठी मी चमचाभर डाळ त्या येळवणीमध्ये घालून घेतली. आणि आता पहा, आपलं पुरण छान असं पटकन तयार व्हावं, एकदम मऊसूत असं आपलं पुरण बनावं यासाठी इथं आपल्याला डाळ शिजलेली आहे ती लगेचच अशा प्रकारे एखाद्या स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायची. असं केल्यामुळं काय होतं, डाळ आहे ती पटकन स्मॅश होते. या उलट तुम्ही गूळ आणि डाळ मिक्स करून पुरणाला चटका दिल्यानंतर जेव्हा डाळ पुरणयंत्रातून किंवा स्मॅशरने स्मॅश करता तेव्हा ती थोडीशी चिवट अशी बनलेली असते, त्यामुळे पुरण देखील एकदम मऊसूत असं बनलं जात नाही किंवा पुरण गाळण्यासाठी देखील थोडा जास्तीचा वेळ लागतो.
या उलट अशा प्रकारे अगोदरच म्हणजेच गूळ घालण्या अगोदर जर तुम्ही डाळ स्मॅशर किंवा जाळीने वाटून घेतली तर ती अगदी एका मिनिटामध्ये वाटली जाते. तर पहा इथं आपली डाळ छान अशी वाटून झाली आहे. यामध्ये आता आपण ज्या ग्लासने डाळ मोजून घेतली होती त्याच ग्लासने बारीक चिरून घेतलेला एक ग्लास एवढा गूळ घातला आहे. हे प्रमाण अतिशय योग्य आहे. आता आपण पुरणाला चटका देऊन घेतोय. कुठल्याही गोड पदार्थाला किंचितसर मीठ टाकलं तर त्याची चव दुपटीने वाढते, म्हणून मी इथं अगदी थोडंसं मीठ देखील टाकून घेतलं आहे. आणि आता आपल्याला पुरणाला छान असा चटका देऊन घ्यायचा आहे. एकसारखं हलवत हलवत चटका द्यायचा, जेणेकरून आपलं पुरण तळाशी अजिबात लागणार नाही. आता पुरण आपलं तयार झालं की नाही, चटका व्यवस्थित बसला की नाही याची ओळखण्याची खूण म्हणजे यामध्ये पहा असा चमचा रोवून पाहायचा. चमचा न पडता व्यवस्थितपणे उभा राहिला म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित झालं असं समजावं. तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत असं पुरण आपलं तयार झालं आहे. यामध्ये आता आपल्या पुरणाला छान अशी चव यावी, छान चविष्ट आणि स्वादिष्ट असं पुरण लागावं यासाठी अगदी थोडीसं जायफळ आपल्याला खिसून घालायचं आहे. सोबतच वेलची पावडर देखील मी पाव चमचा एवढी टाकून घेतली. हे आपण मिसळून घेऊयात. पण इथं अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या पुरणाला आतून देखील छान असा स्वाद यावा तुपाचा, त्यासाठी अगदी एक छोटा चमचा भरून मी इथं साजूक तूप यामध्ये घातले. यामुळे पोळी खाताना देखील एकदम मऊसूत अशी लागते, पुरण देखील अजिबात कोरडं बनत नाही आणि अगदी दोन दिवसांपर्यंत पुरणाचा छान असा स्वाद टिकून राहतो. इथं पहा पुरणाची एक गोळी करून दाखवते, तर अगदी मऊसूत असं पुरण आपलं बनलंय आणि छान असं वाटलं देखील गेलंय. आपलं पुरण तयार होईपर्यंत आपली कणिक देखील पाण्यामध्ये छान अशी भिजली आहे. आता ही पुरचुंडी पाण्यातून काढून थोडीशी पिळून घ्यायची, जेणेकरून यामधील जास्तीचं पाणी निथळलं जाईल. पुरचुंडीमधून आपला गव्हाच्या पिठाचा गोळा काढून घ्यायचा आणि आता एका छोट्या वाटीमध्ये मी दोन चमचे एवढं तेल घेतले. सुरुवातीला यातील एक चमचा तेल आपल्या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं आपल्याला एक ते दीड मिनिटांपर्यंत हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता आपलं पीठ आहे ते अगदी लोण्याप्रमाणे मौसूद तुम्हाला जाणवत असेल. खूप जास्त वेळ आपल्याला इथं पीठ मळण्याची देखील गरज नाही. जरासुद्धा मैदा न वापरता एकदम लोण्याप्रमाणे आपलं पीठ तयार आहे. कढईतील पुरण मी एका बाउलमध्ये काढलं आहे आणि हे जे साईडला खरडण राहिलेलं असतं किंवा थोडेसे कोरडे कण झालेले असतात ते निघण्यासाठी यामध्ये येळवणी घालायची, म्हणजे ते वाया देखील जात नाही आणि समजा आपण ते पुरणामध्ये मिसळलं तर आपली पोळी फाटण्याची देखील शक्यता असते. तर पहा मऊसूत अशी लोण्याप्रमाणे आपलं पीठ आहे ते तयार झालं आहे आणि हळद टाकल्यामुळे अगदी छान असा हलकासा पिवळसर रंग देखील आला आहे. आता आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत, पण जे लोक नवीन पोळ्या बनवत आहेत त्यांच्या पोळ्या बऱ्याचदा पोळपाटाला चिकटतात.
असं होऊ नये यासाठी आपण पोळपाटाला एक सुती कपडा पातळसर असा बांधून घेणार आहोत. याने काय होईल, एकतर पुरणपोळी आपली लाटताना पोळपाटाला चिकटणार नाही, लाटताना ती व्यवस्थित अशी सरकली जाईल आणि पोळी लाटताना जास्तीचं लावलेलं पीठ देखील खाली निघून जाईल. तर कणकेचा एक छोटासा गोळा काढून घेतला, त्याची हातावर पातळसर अशी पारी बनवून घेतली. यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आणि एका हाताने किंवा अंगठ्याच्या साहाय्याने पुरण आतमध्ये दाबायचं आणि दुसऱ्या हाताच्या साहाय्याने पारी आपल्याला वरती सरकवायची आहे. गोळा आपल्याला बंद करण्या अगोदर यामध्ये थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ घालायचं, जेणेकरून आपली पुरणपोळी आहे ती छान अशी टम्म फुगते. गोळा बंद करून झाल्यानंतर याचं वरचं नाक आहे ते तिथे छान असं दाबून घ्यायचं. उंडा व्यवस्थित बनवलाय, पण आतमधील सारण काठापर्यंत अगदी एकसारखं पसरलं जावं यासाठी अशा प्रकारे हातावर तळहातामध्ये घेऊन आपल्याला तो हलकासा दाबून घ्यायचा आहे. असं केल्यामुळं सारण अगदी काठापर्यंत आणि सगळीकडे एकसारखं असं पसरलं जातं. पसरवून घेतलेल्या उंड्याला थोडंसं पीठ लावायचं आणि जास्तीचं पीठ आहे ते लगेचच झटकून घ्यायचं आणि अगदी अलगद हाताने निगुतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची. इथं नंतर तुम्हाला कुठे गरज वाटली की पोळी चिटकत आहे किंवा बेलण्याला पोळी चिटकत आहे तर अगदी थोडंसं पीठ टाकायचं आणि लगेचच ते जास्तीचं पीठ झटकून घेऊन मगच पुढची पोळी लाटून घ्यायची. इथं पोळी लाटताना तुम्हाला जाणवत असेल आपलं पुरण आहे पोळीतलं ते अगदी काठापर्यंत सगळीकडे एकसारखं पसरलं गेले आणि वरचं आवरण देखील अतिशय पातळ असं बनलं आहे, कारण आतमधील तुम्हाला पुरण इथं दिसत असेल. सगळीकडून एकसारखी आणि काठात एकदम पातळसर अशी पोळी आपल्याला लाटायची आहे. आता पोळी भाजून घेऊयात. तर त्यासाठी मध्यम आचेवर छान असा तवा गरम करून घेतला होता, त्यामध्ये पोळी टाकायची. हलकेशी वरती बुडबुडे आल्यानंतर किंवा हलकीशी फुगू लागल्यानंतर फिरवून घ्यायची. सुरुवातीला शक्यतोवर पोळी हातानेच फिरवायची, कारण एखाद्या वेळेस उलथनं लावल्यानंतर आपली पोळी फुटण्याची देखील शक्यता असते. इथं तुम्ही पाहू शकता एकदम टम्म अशी पोळी आपली फुगली आहे. तेलाचा वापर किंवा तुपाचा वापर करून तुम्ही पोळी भाजू शकता. अगदी काठापर्यंत पोळी आपली टम्म अशी फुगली आहे. तुम्हाला ती पूर्वीची म्हण माहिती असेल, पोळी पाहावी काठात. ज्यांना अगोदरची म्हण माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. पोळ्या शेकताना आपल्याला खूप जास्त वेळा अलटपलट करायच्या नाहीत, तसं केल्यामुळं पोळ्या पातळ होण्याची शक्यता असते. इथं मी तुम्हाला पोळी फोडून दाखवते, तर पहा अगदी काठापर्यंत सारण पसरलेलं आहे. एकदम मौसूत अशी पोळी बनली आहे आणि वरचं आवरण देखील पाहू शकता अतिशय पातळ असं बनलेलं आहे.
आणि पोळीमध्ये सारण देखील भरपूर प्रमाणात आहे. सगळीकडून एकसारखी लाटली गेली, सगळीकडे सारण एकसारखं पसरलं गेले आणि अगदी काठापर्यंत पोळी मऊसूत आहे, काठापर्यंत सारण पसरले. आवरण देखील सगळीकडून पातळसर असं बनलेलं आहे. हलक्या अशा तांबूस डाग पडेपर्यंत आपल्याला पोळी शेकून घ्यायची आहे, म्हणजे चवीला देखील ती खमंग लागते. आता दुसरी एक पारी मी बनवून घेतली, त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवला आणि अगोदरप्रमाणेच एका हातावर गोळा फिरवून फिरवून आपण पुरण आतमध्ये ढकलून त्याचं नाक असं पॅक करून घ्यायचं. पिठामध्ये हात बुडवून थोडासा पिठाचा गोळा आहे तो एकसारखा करून घ्यायचा किंवा हातावर अशा प्रकारे दाबून पुरण आतमध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं, जेणेकरून पुरण काठापर्यंत एकसारखं असं पसरलं जाईल. पुरण पसरवून घेतल्यानंतर पोळपाटावर ठेवल्यानंतर देखील थोडंसं हाताने एकसारखं करून घ्यायचं आणि अगदी हळुवारपणे हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने मधून काठापर्यंत अशी सरकवत सरकवत आपल्याला पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. तव्यामध्ये टाकल्यानंतर थोडीशी फुगल्यानंतर आपल्याला मगच ती फिरवून घ्यायची आहे. खूप अगोदर फिरवली तरी देखील पोळी फुटण्याची शक्यता असते, कारण खालच्या बाजूने ती अजून शेकली गेलेली नसते. पोळ्या मध्यम आचेवरच शेकायच्या आणि खूप जास्त वेळा अलटपलट करायच्या नाही. हलके तांबूस डाग येईपर्यंत शेकायचा, त्यामुळे ती चवीला देखील एकदम खमंग लागते. मध्यम आचेवर शेकल्यामुळे पोळ्या एकदम मौसूद बनतात, अजिबात वातड होत नाहीत. या पोळ्या थंड झालेत तरी देखील पहा एकदम मौसूद अशा आहेत. आणखी काही पोळ्या इथं मी बनवून घेतलेत. तुम्ही पोळी तुपासोबत, दुधासोबत, कशासोबतही खाऊ शकता. अगदी दोन दिवसांपर्यंत मौसूद अशी ही पोळी राहते. जरासुद्धा मैदा न वापरता कणिक भिजवण्याच्या या पद्धतीने तुम्ही जर पोळ्या बनवल्या तर तुमच्या देखील पोळ्या एवढ्या मौसूद बनतील, अजिबात वातड होणार नाहीत. शिवाय पुरण देखील जास्त असं मावलं जाईल आणि काठापर्यंत पुरण पसरलं जाईल. आजचा हा पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर सबस्क्राईब करून बेल प्रेस करा. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा.